आमच्या गावाजवळ असलेली ही एक नदी महाभयंकर स्वरूप धारण केलेली आहे. नदीला आलेला पूर तुम्ही पाहू शकता. वरून पाऊस पडत आहे. सर्वांना विनंती आहे, पावसामध्ये बाहेर नदीवर कोणी जाऊ नका, कारण पाणी वरून चालू असल्यामुळं अचानक धोका उद्भवू शकतो. पाणी पाहू शकता तुम्ही. नदीला आलेला पूर. खाल्ला पूल तुम्हाला दिसत असेल, तो भरून जात आहे. काही वेळामध्ये हा पूल पाण्याखाली बुजलेला असेल. वरून पाऊस पडत आहे, पाहू शकता तुम्ही. पाण्याचं असं विक्राळ रूप. लातूर जिल्ह्यामध्ये जोरदार मुसळधार पाऊस चालू आहे.
त्यामुळे जायला.
आपण पाहू शकता, तरी सर्वांना कळकळीची विनंती आहे, पावसामध्ये नदी, नाले, ओढा अशा ठिकाणी लहान मुलं, पुरुष सर्वांना नम्र विनंती आहे की त्यांनी कोणीही पाण्याकडे येऊ नये, कारण ही एक नैसर्गिक आपत्ती समजली जाते. यामध्ये जीवितहानी सुद्धा होऊ शकते. पहा हे नदीचं रूप. भयंकर पाणी वाढत आहे.